नमस्कार, आपण पाहत आहात News Yatra. मी संजय वरकड. आपण आज एका दुःखद घटनेच्या निमित्ताने अत्यंत चिंताजनक अशा विषयावर बोलणार आहोत. छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव रस्त्यावर रस्ता ओलांडत असताना डॉक्टर रामराव माने आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट रत्नमाला माने यांचा अपघाती मृत्यू झाला. या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरली, सर्वत्र शोककळा पसरली आणि त्यांच्या अनेक विद्यार्थ्यांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. खरं म्हणजे अशा अपघाताच्या बातम्या अधूनमधून येतात, आपण त्याच्याकडं बघतो, दुःख व्यक्त करतो, हळहळ व्यक्त करतो आणि नंतर आपल्याला विसर पडतो. एका अर्थाने हळूहळू हळूहळू आपण आता अपघाताला सरावलो आहोत का? अपघाती मृत्यूचं आपल्याला काहीच वाटत नाही का? असा प्रश्न या निमित्ताने वाटायला लागलेला आहे. सोशल मीडियावर, विशेषतः फेसबुकवर जेव्हा आपण काही पोस्ट वाचतो आणि एखादी घटना जेव्हा आपल्यासमोर येते त्यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली देताना अनेक जण आपल्या भावना व्यक्त करतात. आपल्यातला माणूस एका क्षणाच्या आत दिसेनासा होतो. अनेकांची कुटुंब उघड्यावर येतात. अनेकांच्या कौटुंबिक प्रश्नाची एक नवीन मालिका या निमित्ताने तयार होते या दुःखद घटनेच्या. पण आपण त्याकडं दुर्लक्ष करतो आणि आपल्या रहाटगाडग्यामध्ये आपण पुन्हा मग्न होतो आणि त्याच्याशिवाय पर्याय पण नाही. या पुढच्या काळातही अशा अपघाताच्या बातम्या आपण फक्त ऐकत राहणार आहोत का? अपघातांच्या बातम्यांमुळं आपल्याला काहीच वाटत नाही का? किंवा या अपघात रोखण्यासाठी आपल्याला काहीच करायचं नाही का? केवळ पोलिसांना दोष द्यायचा का? केवळ महापालिकेला धारेवर धरायचं का? त्यांना तर आपण बोलणारच आहोत, परंतु हे अपघात रोखण्यासाठी एक सजग नागरिक म्हणून आपल्याला काही करता येईल का? काही करायला पाहिजे का? ही चर्चा आत्ता या निमित्ताने मला सुरू करावीशी वाटते. माझ्या हातामध्ये खूप दिवसानंतर मी कागद हातात ठेवलेले आहेत, कारण देशभरातील मी अपघातांची एक आकडेवारी सहज बघितली आणि या अपघाताच्या निमित्ताने अनेकांचे जेव्हा फोनवर बोलत होतो तेव्हा असं वाटलं की या विषयावर आपण बोलायला पाहिजे आणि लोकांचं मत जाणून घेतलं पाहिजे. माझ्या हातात जो आकडेवारी आहे ती फार धक्कादायक अशी आकडेवारी आहे. भारतामध्ये 2023चा अधिकृत जो आकडा आहे त्यामध्ये accident मध्ये मृत्यू पावलेल्यांची संख्या 1,73,826 इतकी आहे. म्हणजे अत्यंत धक्कादायक अशी ही गोष्ट आहे. या देशामध्ये आपण मानवतेचा संदेश देतो. या देशामध्ये आपण मोकाट फिरणाऱ्या जनावरांना किंवा प्राणीमात्राची काळजी घेणाऱ्या काही संघटना असतात. म्हणजे मृत्यूच्या दारामध्ये गेलेल्या अनेक मुक्या प्राण्यांचे जीव वाचल्यानंतर त्या जीव वाचवणाऱ्यांना आपण धन्यवाद देतो, आपण हळहळ व्यक्त करतो आणि त्यांना असं सांगतो की तुम्ही खूप फार मोठं काम केलेलं आहे. एका बाजूनं या अशा पद्धतीचे नागरिक ज्या देशात राहतात त्याच देशामध्ये रस्त्यावरून वाहनं चालवताना समोरचा माणूस मृत्युमुखी पडेल, आपण कशीही बेदरकारपणे वाहन चालवलं तरीही काही फरक पडणार नाही. जिवंत माणसं अक्षरशः एका मरणाच्या दिशेने धावत सुटले की काय, असं चित्र काही वेळेस आपल्याला बघायला मिळतं. आणि बऱ्याचदा ती स्वतःही मृत्युमुखी पडतात आणि त्यांच्यासोबत इतरांनाही मृत्यूला सामोरं जावं लागतं, हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. मला म्हणायचं हेच आहे की आपण एका बाजूने मुक्या प्राण्यांना वाचवण्यासाठी धडपड करतो आणि दुसऱ्या बाजूने जेव्हा आपण वाहन चालवतो बेदरकारपणे त्यावेळेस दुसऱ्याचीही पर्वा करत नाही आणि स्वतःचीही पण आपण पर्वा करत नाही. या अपघात का होतात याच्यावर आपण कधीच विचार करत नाही. खरंच तिथं अपघातासारखी परिस्थिती असते का? अपघात टाळता आला असता का? असा प्रश्न आपण एकदाही आपल्या मनाला विचारत नाही आणि आपण आपल्या कामात व्यस्त होत जातो. डॉक्टर राम माने यांच्या मृत्यूमुळे ह्या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडावी, याच्यावर आपण चर्चा करावी आणि काही मार्ग निघतो का म्हणून आजचा आपण या सगळ्या विषयाला महत्त्व दिलेलं आहे. डॉक्टर राम माने यांनी तब्बल 9 संशोधनामध्ये पेटंट घेतलेलं होतं. त्यांचे अभ्यास जागतिक स्तरावरचे अनेक विद्यार्थी करत होते, ते अनेक विद्यार्थ्यांचे पालक होते. आणि अशा दाम्पत्याचा मृत्यू झाल्यानंतर स्वाभाविकपणे अपघातात मृत्यू पावलेल्या एकूणच सगळ्या बातम्या माझ्या नजरेसमोरून आल्या. त्यामध्ये अशा काही बातम्या होत्या की लग्नाच्या आधीच एखाद्या नियोजित वर असलेल्याची अपघाती मृत्यू झाला. कधी अशाही बातम्या वाचल्या की नवरदेवाच्या आईवडिलांसहच मृत्यू झाला. म्हणजे होणारं एक मंगल कार्य ज्यांच्या घरात होणार होतं तिथं दुःखाचा डोंगर कोसळला. अशा नानाविध बातम्या येतात. म्हणजे ऐनवेळी असंही होतं की अपघाती मृत्यू झाला आणि मुलांना 10वीची आणि 12वीची परीक्षा द्यायची वेळ असते आणि तो त्या दुःखामध्ये परीक्षा द्यायला घेत जातो. अशासुद्धा बातम्या आपण अधूनमधून वाचत असतो. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये एक माणूस म्हणून आपल्याला भावनाप्रधान असल्यामुळं हळहळ व्यक्त होते. कधी एखादा माणूस अतिसंवेदनशील असतो, तो एक वेळचं जेवण बंद करतो. हे सगळं आपण का करतो की अशा प्रकारच्या घटना या टाळता आल्या पाहिजे. पण मग या टाळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे याचा आपण कधीच विचार करत नाही. डॉक्टर राम माने यांच्या मृत्यूनंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगर हा विषयच नाही, आता महाराष्ट्राचा माझ्याकडे जो आकडा आहे तो आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये 2019पासून ते 2024पर्यंतचा जो आकडा आपल्या कागदावर आहे, तर ही मृत्यूंचा जो आकडा आहे तो म्हणजे अत्यंत मन विषण्ण करणारा आहे. 2019मध्ये 11,787 जणांचा अपघातामध्ये मृत्यू झाला होता. ती संख्या वाढत वाढत 2020मध्ये 2021मध्ये 12,554 झाली, 2022मध्ये 14,058 झाली, 2023मध्ये 14,119 झाली आणि आता 2024मध्ये म्हणजे मागच्या वर्षी ती 14,237 इतकी झालेली आहे. अपघातामध्ये मृत्यू पावलेल्यांचा आपण आधी पण उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने अपघात होतात. आपण काही स्टॅटिस्टिक आपल्याला मुद्दाम इथं स्क्रीनवर दाखवणार आहोत. भारताच्या राष्ट्रीय वाहतूक नियंत्रण करणाऱ्या काही यंत्रणा आहेत, ते दरवर्षी असा आकडा गोळा करतात आणि त्याची एक माहिती आपल्यालापर्यंत पोहोचवतात. आपण आकडे बघतो आणि त्याच्याकडे कानाडोळा करतो. कानाडोळा करतो हा म्हणजे खरं म्हणजे असं शब्दप्रयोग करणं चुकीचं आहे, पण आता तसाच शब्द वापरणं योग्य ठरेल. या सगळ्या आकड्यांवरून एक लक्षात येतं की दरवर्षी महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 15,000च्या आसपास अपघाती मृत्यू होतात आणि अपघाती मृत्यूमुळे 15,000 कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो आणि त्या कुटुंबाचे काही प्रश्न तयार होतात. एखाद्यातला घरातला जो हाताशी आलेला करता सवरता जो मुलगा असतो तो अपघातात मृत्यू पावतो. एखाद्या ठिकाणी एखादाच कमावता माणूस असतो तो या अपघातामध्ये मृत्युमुखी पडतो. कधीकधी अख्खं कुटुंबाचं कुटुंब अपघातामध्ये मृत्युमुखी पडतं आणि आपण हळहळ व्यक्त करतो. मला असं वाटतं की हा अपघात आहे की आत्मघात आहे यावर आपल्याला आता बोलावं लागणार आहे. कारण रस्ते सुरक्षा, रस्त्यांचा एक सुरक्षा पंधरवाडा आपण वर्षातून एकदा साजरा करतो, रस्ता सुरक्षा पंधरवाडा, त्यामध्ये अनेक प्रकारच्या कारवाया होतात. यंत्रणांना दोष देण्यात काही अर्थ आहे का नाही इथपासून ही चर्चा सुरू होईल आणि तिच्या खोलात जर जायला लागलो तर वेळ पुरणार नाही इतकी ही चर्चा होईल. परंतु डॉक्टर राम माने यांच्या मृत्यूच्या निमित्ताने आपल्याला असं लक्षात आलं पाहिजे की अनेक घरांमध्ये अनेक असे कर्ते धरते लोक असतात की जे अपघातामध्ये मृत्यू पावतात आणि त्या कुटुंबाचे नंतर खूप मोठे प्रश्न तयार होतात. तर या अपघातांकडं सरकारी यंत्रणांनी, संबंधित यंत्रणांनी, विशेषतः पोलीस खात्याने, RTO खात्याने आपण लक्ष द्यायला पाहिजे. जाता जाता एक दोन चार गोष्टी ज्या या सगळ्यांशी निगडीत आहे की वाहतूक व्यवस्था लावणाऱ्या अनेक यंत्रणा असतात. रस्त्यावर चुकीच्या ठिकाणी वाहन उभं केलं तर आता महानगरपालिका ते वाहनाला उचलवती, तिला काहीतरी ते तो करून त्यांच्याकडे जप्त करतात आणि मग त्यांना दंडात्मक कारवाई करतात. एक त्यांना काहीतरी टार्गेट दिलेले असं सांगतात, टार्गेट आहे का माहीत नाही. मुळामध्ये ज्यांनी आधीच पार्किंगची व्यवस्थाच केलेली नाही, आधी आपणच पाप करायचं आणि नंतर त्या पापामध्ये जे वाटेकरी व्हायला येतात त्यांच्यावर कारवाई करायची, असाच हा प्रकार आहे. आधी तुम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली नाही, मग लोकांनी रस्त्यावर गाड्या लावल्या. आता पार्किंगची व्यवस्था नसल्यानंतर लोकांनी रस्त्यावर गाड्या लावलेल्या आहेत, हे मला सांगायचं आहे. रस्त्यावर गाडी लावणं चुकीचंच आहे. अनेक वेळेस आपल्याला सगळ्यांनाच आपण त्यातून जातो, घाईघाईमध्ये कुठेही आपल्याला गाडी उभी करावी लागते, त्याचं समर्थन नाही, पण पार्किंगची व्यवस्था नसतं, आधी आपण पाप केलेलं असतं. मला या अपघाताच्या निमित्तानं हे सांगायचं की तुम्ही साधे किरकोळ पार्किंगच्या ठिकाणी जाऊन कारवाई करता, दंडात्मक कारवाई करतात. सिग्नल तोडणाऱ्या माणसावर आपण कारवाई करतो, ट्रिपल सीट माणसं जाणाऱ्या माणसावर आपण कारवाई करतो. ही कारवाई करायला पाहिजे की नाही? तर करायलाच पाहिजे. पण जेव्हा आपण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वाहतुकीचे नियम दाखवतो, तेव्हा जिथं मृत्यू होतो, जिथं माणसं जीवानिशी मरतो माणूस, त्या ठिकाणी आपण काय करतो? तर तिथं एक साधा अपघाताची एक केस नोंद होते आणि ती न्यायालयामध्ये चालते. बऱ्याच केसेसमध्ये या चालकांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. कारवाई व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, यावर सुद्धा चर्चा व्हायला पाहिजे. आधीच मुद्दा असा आहे की या अपघातांची जबाबदारी फक्त वाहन चालकांवर टाकायची का, हा सुद्धा एक विषय आहे. बऱ्याच अंशी तो वाहन चालकांचाच विषय असतो. आपण तरी पण काही वेळा असं असू शकतं की वाहन चालकाची चूक नसताना सुद्धा अपघात होऊ शकतो. पण या इतक्या बारीक सारीक गोष्टी जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर खोलात जावं लागेल, त्याच्यावर काम करावं लागेल. आणि मी आधी जसं सांगितलं होतं की मुक्या प्राण्यांना वाचवणारी जशी काही मंडळी आपल्या देशात आहे, तेही त्याच आईच्या कुशीतून जन्मतात. जे माणसं तशाच प्रकारच्या आईच्या कुशीतून जन्मतात आणि बेदरकारपणे वाहन चालवतात, दोघांच्या आईची कूस सारखीच असते. एक माणूस मुका प्राण्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि दुसरा माणूस मात्र कोणाच्याही जीवाची पर्वा न करता मरणाच्या दिशेने धावत सुटतो. हे जग बदलायचं की नाही याचा आपल्याला विचार करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. आणि हे जर जग बदलायचे असेल तर सुरुवात आपल्यापासून करावी लागणार आहे. आपण याच्यामध्ये काय करू शकतो, आपल्याला काय करता येईल, याविषयी News Yatra सतर्क राहणार आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.